नमस्कार, मी Aarti Sawant अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलमध्ये त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आम्ही सगळ्यांनी मिळून बनवलेले आहे, म्हणजे पूर्ण आमचं कुटुंब आम्ही सगळ्यांनी बनवलेले आहे ही चकली. तीही फुटाणा डाळ आणि तांदळाचं पीठ वापरून बनवलेली आहे. ही झटपट बनणारी अशी ही चकली आहे. काही भाजून वगैरे बनवलेली नाही, भाजणीची चकली नाही आहे, नुसतं फुटाण्याची डाळ आणि तांदळाचं पीठ वापरून बनवलेली आहे. तर संपूर्ण डिटेल्स म्हणजे रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्हाला मी दाखवते. अगदी सहज तुटत आहे आणि लहान मुलांसाठी चकली तुकडा बनवलेला आहे, त्यांना खूप आवडतात हे चकली तुकडा. तुम्ही बघू शकतात खूप सारे बनवलेले आहेत. टोटल एक किलोचं प्रमाण आहे. एक किलोच्या चकल्या झालेल्या आहेत. अर्धा चकली केलेल्या आहे आणि अर्धा चकली तुकडा बनवलेले आहेत. हे बघा, चकली तुकडा आणि चकली बनवलेली आहे. तर आज आम्ही सर्वांनी मिळून बनवलेले आहे चकली आणि चकलीचा तुकडा. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करू शकता. Thank you.